नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक किलो भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे, घारगे बनवणार आहे. यासाठी मी देसी भोपळा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा एकदम असा पिवळा जर्द हर हळदीसारखा पिवळा असतो देशी भोपळा. तुम्हाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध मिळेल आणि तो ओळखूनही येईल. अशा प्रकारे पिवळा झालेला आणि असा पिवळसर पाठीमागूनही झालेला घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा हा पिकलेला भोपळा आहे, हा पूर्णपणे पिकलेला आहे. अशा प्रकारे घ्यायचा आहे तरच तुमच्या घाऱ्या छान चविष्ट होतील आणि महिनाभर टिकतील अशा आहेत. त्याशिवाय मी एक किलो भोपळ्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणात. आता या भोपळ्याच्या आपण अशा प्रकारे मधील हा भाग जो आहे बियांचा जाळीदार भाग आहे तो काढून घेतला आणि याला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतले. इथे एक महत्त्वाची टीप आहे, ही रेसिपी बनवत असताना कुठेही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. बघू शकता मी पूर्ण भोपळा चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारे एक किलो भोपळा चिरलेला आहे आणि हा जो भाग आहे तो फेकून न देता, कचऱ्यामध्ये न टाकता याची तुम्ही भाजी बनवू शकता. कांदा टोमॅटो घालून फक्त तेलामध्ये वाफेवर शिजवून त्याची भाजी खूप छान होते. आणि यामध्ये आपण पीठ अंदाजे वापरणार आहे गव्हाचं, जितकं मावेल तितकंच. अशा प्रकारच्या एका जाळीदार किसणीवरती आपण हे किसून घेणार आहे. किसून घेतल्यामुळे या पदार्थातील जे भोपळ्यातले गुणधर्म आहेत ते सर्व तसेच टिकून राहतात. वाफवून घेतले तर ते वाफेवरती निघून जाण्याची शक्यता असते. अशा प्रकारे एक किलो भोपळा मी पूर्णपणे बारीक करून किसून घेतलेला आहे आणि गूळ अर्धा किलो चिरून घेतला आहे. एक चमचा वेलची पूड घातली, चवीनुसार मीठ घातले आणि हा गूळ घातला आणि हे सर्व साहित्य हाताने मिक्स करून घेणार आहोत आपण. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण घातलं तर त्या गोड पदार्थाची चव अजून छान होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे हे पूर्णपणे हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. गुळाचे मोठे खडे असतील तर ते असे चुरळून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गूळ लवकर विरघळेल आणि भोपळाही लवकरात लवकर शिजून जाईल. आपण हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया, काढून घेतले.
तुम्ही बघू शकता आताच या गुळाचे किती पाणी झालेलं आहे. भोपळ्याचा ओलावा आणि गूळ हे दोन्ही एकत्र आल्यामुळे हे होऊन जातं लवकरच. दहा मिनिटं शिजवलं आहे मंद गॅसवर हा भोपळा. बघू शकता आपल्याला पूर्णपणे यातील भोपळ्याचा रस जो आहे तो आटवायचा नाही आहे. असं पातळ सैलसर ठेवायचं, एकदम असं गूळ आटवून घट्ट करायचं नाही. तर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे. याच्यामध्ये कुठेही ही रेसिपी पूर्ण बनवत असताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही किंवा दुधाचा तुपाचा वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता मी पीठ कशा पद्धतीने मळते आहे. अशा प्रकारचं हे पीठ हाताने मळून घ्या. हे मिश्रण जे मी थंड करून घेतलेलं आहे, गरम मिश्रणामध्ये आपण पीठ मळलं तर आपल्या घाऱ्या अगदी कडाकण्यासारख्या कडक होतील. तर बघू शकता अशा प्रकारे मऊ सैलसर पीठ ब भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाले, तेलाच्या हात लावूनही एक मिनिटभर परत भिजवलं आहे. परत पुन्हा मळल्यानंतर अशा प्रकारे आपण याला गव्हाच्या चपाती बनवतोय तितका मोठा गोळा घ्यायचा आणि इतपत जाडीचा बनवून घ्यायचा आहे, लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही असं. आणि एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटीचा कोणताही आकार घेऊ शकता किंवा तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही कट करू शकता. त्रिकोण, चौकोन, षटकोन काहीही करू शकता. तुम्हाला मी आणखी एका पद्धतीने गोळे लाटून दाखवते, घाऱ्या करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक असा पुऱ्या बनवायला घेतो इतपत छोटा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ही पण छोटीशी लाटून घ्यायची आहे. हे सर्व करत असतानाच मी तेल गरम करायला ठेवून दिलं होतं. अजून आपलं तेल थोडं गरम झालेलं नाही आहे, तर तोपर्यंत मी तेलावरतीच लाटून दाखवते. ह्या जे घाऱ्या आहेत तुम्ही तेलावर लाटू शकता किंवा पिठावरही लाटू शकता. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तेल आपलं चांगलंच कडलेलं आहे, आता गरम झालेलं आहे आणि आपण गॅस आता थोडासा मीडियम केलेला आहे. आपलं तेल तापल्यानंतर, गरम झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे वरून थोडासा हलका हलका दाब देत या घाऱ्या फुगवून घ्यायच्या आहेत. आणखी एक घारी लाटत असताना त्यामध्ये तुम्ही तीळ किंवा खसखस टाकून लाटू शकता, त्याच्यामुळे या घाऱ्या अजूनच आकर्षक दिसून येतात आणि खायलाही चविष्ट होतात. आपली घारी तळून झालेली आहे. इतपतच कलरवरती आपल्याला काढायचं आहे.
आणखी एक मी तळून दाखवते. आपल्या या घाऱ्या तळून होत आहेत तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन छान छान रेसिपी पाहायला मिळतील तुम्हाला या रेसिपीमध्ये, या चॅनलवरती. अगदी कमी म तेलकट किंवा कमी मसाल्यातील असे पदार्थ तुम्हाला प पारंपरिक पदार्थ पाहायला मिळतील. आपल्या घाऱ्या अशा इतकं छान तळलेल्या गेलेल्या आहेत. याला जास्त उशीर तेलात ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या गव्हाच्या पिठामुळे ह्या काळसर होऊ शकतात. अशाच ह्या करपूस सोनेरी रंगावरती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेल्या आहेत या. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, घाऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता तीळ टाकल्यानंतर घारी किती छान दिसते. अशाच प्रकारे तुम्ही तीळऐवजी खसखस टाकू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.